नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत बोर्डा टोल नाक्यावर पोलीस अधीक्षक विशेष पथक पोलिसांनी नाकाबंदी करून अवैधरित्या विना रॉयल्टी वाळूची वाहतूक करणाऱ्या 12 चाकी टिप्परला पकडून दोन आरोपींना अटक करून 42,45,000चा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी 7 वाजता दरम्यान नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक विशेष पथक कन्हान परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की आमडी फाट्याकडून कन्हान मार्ग नागपूरकडे अवैधरित्या विनापरवाना वाळू 12 चाकी टिप्पर ट्रकमध्ये लोड करून वाहतूक करीत आहे. अशा माहितीवरून पोलिसांनी बोर्डा टोल नाक्यावर नाकाबंदी करून ट्रक क्रमांक MH 49 BZ 9357ला थांबवून पाहणी केली असता ट्रकमध्ये चालक व क्लीनर आढळून आले. पोलिसांनी परिचय देऊन टिप्परमध्ये काय आहे असे विचारले तर त्यांनी सांगितलं की रेती आहे. पोलिसांनी रेतीबाबत रॉयल्टी विचारली असता आरोपींनी नसल्याचं सांगितल्याने पोलिसांनी ट्रक चालक राकेश दशरथ मरसकोल्हे, क्लीनर मयूर दिनेश पुराम दोन्हीला अटक करून घटनास्थळावरून 12 चाकी टिप्पर ट्रक क्रमांक MH 49 BZ 9357, किंमत 45 लाख रुपये, 10 ब्रास रेती किंमत 30,000 रुपये, 2 अँड्रॉइड मोबाईल 15,000 रुपये असा एकूण 42,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकरणामध्ये कन्हान पोलिसांनी सरकारतर्फे फिर्यादी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित पांडे यांच्या तक्रारीवरून आरोपी राकेश मरसकोल्हे, मयूर पुराम व फरार मुरलीधर कडू यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.